वरती आरूढ आहे आणि आरूढ असताना मावळे कसले तरी हांडे, कसले तरी पेटारे आणि कसल्या तरी वस्तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आणून ठेवतात. आणून ठेवल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्यांना विचारतात, काय त्यामध्ये? एक मावळा उठला आणि म्हणाला, राजा, आम्ही मुघल सल्तनत लूट केली, आणलं हे आपल्या हिंदवी स्वराज्या करता लुटून. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राजसिंहासनावरतून खाली उतरतात, मावळ्यांजवळ जातात आणि मावळ्यांजवळ गेल्यानंतर मावळ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप घालतात आणि म्हणतात, वा माझ्या वाघांनो, वा माझ्या मर्दांनो, तुम्ही आज हिंदवी स्वराज्याचे वारस म्हणून शोभता आहात. कारण त्यातले मावळे फक्त त्यांच्या शाबासकीचेच भुकेले होते. त्यातल्या एकाही मावळ्याला असं वाटलं नाही की याच्यातला एखादा हार घ्यावा, त्याच्यातला एखादा मोती घ्यावा, काहीच वाटलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राजसिंहासनावरती जाऊन बसतात. छत्रपती शिवाजी महाराज राजसिंहासनावरती जाऊन बसल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची नजर एका सुंदर नवयुवतीकडे पडते. इतकी सुंदर होती, इतकी लावण्यवती होती की अप्सरेने जर तिला बघावं तर तिला लाज वाटावी इतकी सुंदर. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्याला विचारतात, कोण ही स्त्री? ते स्त्रीने हे शब्द ऐकल्यानंतर ते मनोमन प्रश्न करू लागले, आज हे मराठे मला बेअब्रू केल्याशिवाय राहणार नाही, आज हे मराठे माझ्या इज्जतीचा कचरा केल्याशिवाय राहणार नाही. कारण यांच्या बाया जेव्हा आमच्या लोकांच्या तावडीत सापडतात तर काय होतं हे मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना विचारतात, कोण ही स्त्री? एक मावळा उठला आणि म्हणाला, राजा, ही सुद्धा लुटीत गावली, आणली आपणास सप्रेम भेट म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर हे शब्द पडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हाताच्या मुठा मारल्या आणि मुखामधून तीन शब्द बाहेर पडले, जगदंब जगदंब जगदंब, हे हिंदवी स्वराज्य आमच्या आबासाहेबांचं आहे, हे हिंदवी स्वराज्य आमच्या आऊसाहेबांचं आहे. या हिंदवी स्वराज्यामध्ये स्त्री परकी असो वा सती असो, तिचा आई म्हणूनच आदर झाला पाहिजे. दुसऱ्या दिवशी तेव्हा हे शब्द ऐकल्यानंतर ते स्त्री मनोमन प्रश्न करू लागले, आखिर ये है कौन जो पराई औरत को भी अपनी माँ, बहन, बेटी समझने वाला है? ये आखिर है कौन? ये कोई फरिश्ता हो सकता है? नहीं, ये फरिश्ता भी नहीं हो सकता. ये शायद खुदा हो सकता है? नहीं, ये खुदा भी नहीं हो सकता. ये शायद जिजाबाई का शिवाजी हो सकता है. असं वर्णन. मग दुसऱ्या दिवशी तिला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, तिला साडी चोळी द्या, गोडवण करा आणि तिच्या घरापर्यंत पोहोच करा. घरापर्यंत पोहोच केल्यानंतर मावळे घरापर्यंत पोहोच करतात आणि पोहोच केल्यानंतर आजूबाजूला बाया जमतात आणि आजूबाजूला बाया जमल्यानंतर मनोमन प्रश्न करतात, म्हणून प्रश्न करतात, कुछ किया तो नहीं उस शिवाजी ने तुम्हारे साथ? कुछ किया तो नहीं? स्त्री उत्तर देते, ना मेरे बाल को धक्का लगाया ना लगने दिया, बुरी नजर से देखने की कोशिश की तो आंखें निकाल दूंगा, कुछ गलत हरकत करने की कोशिश की तो खाल उधेड़ दूंगा, अपने आदमी से ऐसा कह दिया. दुसऱ्या दिवशी ती तिच्या देवाचे आभार मानण्याकरता दर्ग्यावरती जाते आणि कसली तरी चादर चढवते आणि तिच्या भगवंताचे आभार मानते. या मेरे अल्लाह, या मेरे परवरदिगार, या मेरे दुनिया बनाने वाले, आखिर तू इस दुनिया में है तो मेरी मन्नत जरूर सुनना. ए बाबा, जब तक चांद सूरज है तब तक हाँ, जब तक चांस रहे तब तक इस दुनिया में बादशाह पैदा हो तो वो शिवाजी राजा जैसा हो, वरना इस जहान में बादशाह अशी उद्गार परक्या स्त्रीनं काढावी. म्हणून म्हणावंसं वाटतं की मुलांना संस्कार फार महत्वाचे आहे. विठ्ठल विठ्ठल.